नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे तूर बाजारभाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला सर्वात जास्त दर मिळत आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच तुमच्या बाजार समितीचे नावसुद्धा कमेंट करा, जेणेकरून आम्ही तुम्हाला त्या बाजार समितीविषयी माहिती देऊ शकू. पहिली बाजार समिती नागपूर प्रत लाल 4540 क्विंटलची आवक, किमान दर 7000, सर्वसाधारण 7263 तर कमाल 7351 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमरावती बाजार समिती प्रतलाल 1410 क्विंटलची आवक, किमान दर 7000, सर्वसाधारण 7274 तर कमाल 7549 रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती प्रतलाल 1420 क्विंटलची आवक, किमान दर 6900, सर्वसाधारण 7450 तर कमाल 7519. सावनेर बाजार समिती प्रतलाल 1235 क्विंटलची आवक, किमान दर 6600, सर्वसाधारण 7050 तर कमाल 7301 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती प्रत पांढरा 2722 क्विंटलची आवक, किमान दर 5500, सर्वसाधारण 7225 तर कमाल 7374 रुपये प्रति क्विंटल. चांदूर बाजार प्रतलाल 759 क्विंटलची आवक, किमान दर 6850, सर्वसाधारण 7330 तर कमाल 7540 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती प्रतलाल 161 क्विंटलची आवक, किमान दर 6200, सर्वसाधारण 7171 तर कमाल 7250 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मुरुम बाजार समिती प्रत गज्जर 90 क्विंटलची आवक, किमान दर 7100, सर्वसाधारण 7216 तर कमाल 7370 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, असे आहे आजचे तूर बाजार भाव व असा याचा व्हिडिओ. रोजचे तूर, हरभरा, सोयाबीन, कांदा, कापूस बाजार भाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले लाल रंगाचे सबस्क्राईब नावाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.